rajthackeray चोरीच्या मालाचं चुंबन घेत आहे, तर ठाकरे गटाच्या बड्या नेत्याची खोचक टीका. rajthackeray चोरलेल्या धनुष्यबाणाचं चुंबन घेत आहेत असं वक्तव्य करत ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरेंवर हल्लाबोल केला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महायुतीला बिनशर्त दिलेल्या पाठिंब्यावर संजय राऊत यांनीही सडकून टीका केली आहे. तर संघर्षाच्या इतिहासात राज ठाकरे यांचं नाव असणार नाही असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे आणि राज ठाकरे यांच्यावर निशाणा साधला आहे. संजय राऊत म्हणाले, शिंदेंचा धनुष्यबाण हा नकली आहे तर बाळासाहेब ठाकरे यांचा तो नाही आहे, चोरलेला आहे. चोरीच्या मालावर राज ठाकरे हक्क सांगतायत. राज ठाकरे चोरीच्या मालाचं चुंबन घेत आहेत असं म्हणत सडकून टीका केलेली आहे. दक्षिण मध्य मुंबई या मतदारसंघात दादर हा भाग येतो आणि या दादर मतदारसंघात राज ठाकरे यांनी आपल्या कुटुंबियांसह मतदानाचा हक्क बजावला आहे. दरम्यान दक्षिण मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाच्या शिवसेनेतील राहुल शेवाळे आणि ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लोकसभेची चुरस पाहायला मिळत आहे.
राऊत साहेब, शिवसेनेच्या एकूण वाटचालीत म्हणजे स्थापनेपासूनच्या वाटचालीत पहिल्यांदा असं असेल की शिवसेनेचे पक्षप्रमुख किंवा शिवसेना या पक्षाचे प्रमुख हे पहिल्यांदा हाताच्या पंजाला आपलं मतदान करतील. हा एक प्रकार एका बाजूला, तर दुसऱ्या बाजूला मोठ्या कालावधीनंतर राज ठाकरे हे धनुष्यबाणाला मतदान करतील.
तो डुप्लिकेट धनुष्यबाण आहे, तो शिवसेनेचा नाही, तो बाळासाहेब ठाकरेंचा नाही, चोरलेला आहे. चोरीच्या मालावर ते हक्क सांगतायत. राज ठाकरे चोरीच्या मालाचं चुंबन घेतायत, कळलं का? ते नकली ओठ आहेत, हे धनुष्यबाणच आहे ना, नकली आहेत, मेणाच आहे, ते धनुष्यबाण नाही आहे ते. पण त्यांना सवय आहे. आम्ही पंजावर मतदान करतोय, पण हा जो पंजा हा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा आहे, ज्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलेलं आहे आणि ज्या कमळाबाईला आम्ही 25 वर्ष मतदान केलं, त्या कमळाबाईने देशाची कशी वाट लावलेली आहे, महाराष्ट्र कसं लुटला, त्याच्यामुळे आम्हाला महाविकास आघाडी म्हणून एकत्र येऊन देश आणि संविधान वाचवण्यासाठी हा निर्णय घ्यावा लागला. निशाणी कोणती हा प्रश्न नसून लढाई देश आणि संविधान वाचवण्याची आहे. आणि उद्धव ठाकरे पंजाला मतदान करतायत, तसे काँग्रेसचे अनेक नेते या महाराष्ट्रामध्ये मशालीवर, तुतारीवर मतदान करताना तुम्ही पाहाल.
भाजप.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.